आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे मस्त गावरान पद्धतीने झणझणीत अशी शेवग्याची भाजी. एकदम झटपट बनते. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि अशा पद्धतीने जर बनवाल तर सर्वजण कौतुक करतील आणि बोट चाटत राहतील अशी बनवलेली आहे. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. हे गावरान शेवग्याची शेंग घेतलेली आहे पाव किलो, आपली बाजारात सहज मिळते. तर आपल्याला अशा आकाराचे कापून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कापून घ्यायचे परत. आणि त्याचे वरचे जे शिरा असतात त्या बिलकुल कधीच काढायच्या नाही शेंगाच्या. आणि आता आपल्याला धुवून शिजवून घ्यायच्या. ह्या शेंगापेक्षा जास्त थोडंसं वरती पाणी घालून घ्यायचे आणि अशाच शिजवून घ्यायच्या. तशा डायरेक्ट कधीच भाजी टाकायची नाही शेंगाची. अशी बनवल्यानंतर छान लागते. आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचे म्हणजे शेंगा आळणी लागत नाहीत. हा मसाला घेतला, खोबऱ्याचा किस आहे, डाळव आहे एक छोटी वाटी, शेंगदाणे, धने, रामपत्री, जायपत्री, एक चक्रफूल आहे, शेंगदाणे, तीळ, हे सर्व जिन्नस आपल्याला छान भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजायला टाकले. शेंगदाणे छान भाजून झाले की लगेच आपल्याला तीळ भाजायचे. अगोदर बिन तेलाच्या वस्तू भाजून घ्यायच्या आहेत आपल्या शेंगा शिजेपर्यंत. हे आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचे. हे तीळ घेतलेले आहेत दोन तीन चमचे. तिळामुळे भाजीची चव एकदम छान लागते. आणि हा खोबऱ्याचा किस बारीक काप करून भाजले तरी चालतील, असे गोल्डन कलरवरती भाजून घेतले. किस पण भाजून झालाय खोबऱ्याचा. तर डाळवं भाजायचे, डाळव्याला थोडंसं तेल घालायचे म्हणजे छान खरपूस भाजल्या जाते. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा. दहा बारा दिवस मी एक पण व्हिडिओ अपलोड केलेला नाही, मी जरा आजारी होते त्यामुळे. लाल भाजून घेतलंय छान, त्यामुळे दिलगिरी व्यक्त करते.
धने दोन तीन दोन चमचे धने घेतलेले. आणि जर तुम्हाला हे खडे मसाले वापरून नसेल बनवायची तर आपला घरचा मसाला वापरला तरी चालेल. हे दोन तेजपत्ता, एक चक्रफूल, रामपत्री, दोन लवंग, दो दोन तीन काळे मिरे, दालचिनी अर्धा इंच. पाच लोकांसाठीची भाजी बनवलेली आहे. हे मसाले पण भाजून घेतले. त्यामध्ये आता जिरं घालायचे आणि खसखस अर्धा चमचा खसखस आहे आणि अर्धा चमचा जिरं घातलंय. शहा जिरं असेल तरी चालेल, पण मी साधे जिरे वापरले. हे मसाले काढून घ्यायचेत आता आपल्याला. खूप छान बनते ही भाजी, झणझणीत मस्त अशी. आता कांदा भाजून घ्यायचा आहे. दोन मीडियम आकाराचे कांदे भाजले. भरपूर तेल घालायचे म्हणजे पटकन तळून निघतो कांदा हा. त्याच्यातच लसूण, लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि एक इंच आलं असं ते पण भाजून घेतले. किंवा तुम्ही आलं आणि लसूण वेगळं कुटून फोडणीमध्ये सुद्धा वापरू शकता. अशा पद्धतीने नक्की एकदा भाजी बनवून पहा आणि कशी वाटते ती कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. त्या सर्व जिन्नस भाजून झालेत व्यवस्थित, पाहू शकता मस्त खमंग भाजलेत. आता हे आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचं. अगोदर शेंगदाणे आणि तीळ वेगळे काढून घ्यायचे, कोरडं कोरडं काढून घ्यायचं अगोदर आपल्याला. ते झाल्यानंतर त्यामध्येच खोबऱ्याचा किस त्याला पण एकदा फिरवून घ्यायचंय, जास्त फिरवण्याची गरज नाही. मस्त झालंय आता. आता हे आपल्याला मसाले, खडे मसाले जे आहेत त्याची पावडर करून घ्यायची.
झालेली पावडर आता त्यामध्येच आता डाळवं घालून काढून घ्यायचे आणि आपल्याला डाळव्याचे पीठ बनवून घ्यायचे. डाळ ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. थोडीशी घट्टसर भाजी बनवायची असेल तर डाळव्यानी चव पण छान लागते आणि घट्टपणा पण येतो. कांदा घ्यायचा बारीक करून, कांदा, आलं आणि लसूण झालेले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून फिरवायचे म्हणजे छान बारीक होते. मस्त हे आपले आता वाटण सर्व तयार आहे. आता आपल्या शेंगा पाहूया. शेंगा पण शिजलेल्या आहेत छान मस्त. अशा जर शेंगा शिजवल्या तर एकदम मस्त टेस्ट लागते भाजीची. आता आपल्याला हे काढून घेतले बाउलमध्ये. आपल्याला आता भाजी बनवायला घ्यायची. तेल घालायचे पाच सहा चमचे, जिरं घातलंय, टोमॅटो घालायचे. जिरं तडतडलेलं आहे आता त्यामध्ये आपल्याला टोमॅटो बारीक कापलेला घालायचे, कढीपत्ता, एक टोमॅटो घातलाय मोठ्या आकाराचा. छान परतू द्यायचा आहे टोमॅटो. त्यामध्ये डाळवं आणि आपण जे खडे मसाल्याची पावडर बनवली होती ती घातली. त्याला थोडंसं फ्राय केलंय. त्यामध्ये आता आपल्याला हे वाटण घालायचे, कांद्याचं जे वाटण आहे ते घालायचे आणि थोडंसं पाणी घालायचे, म्हणजे हे मसाले छान थोडेसे शिज शिजले गेले पाहिजे फोडणीमध्ये. छान मिक्स करून घ्यायचे.
आणि हे शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे अर्धा कूट घातलेलं आहे अगोदर. भाजी बनवण्याची पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, तर हे असे माझ्या पद्धतीची भाजी एकदा बनवून पहा. त्यामध्ये आता हळद घातली, काळा मसाला पाव चमचा, मिरची पावडर दीड चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा, एक चमचा मीठ चवीनुसार घाला तुमच्या आवडीने आणि कोथिंबीर घातली. हे छान मिक्स करायचे. वा, पाहू शकता काय मस्त कलर आलाय. कढई सोडायला लागलेला आहे मसाला, आता व्यवस्थित परतलेला आहे, मस्तच. आता आपण हे शिजवून घेतलेल्या शेंगा पाणी पण घालायचंय त्याच्यात आणि दुसऱ्या साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे मी. अशी जरी ठेवली तरी चालू शकते, डब्यासाठी जर बनवायची असेल तर. तर हे गरम पाणी घातलंय. वा, मस्त झालेली पाहू शकता, जबरदस्त झाली भाजी. छान एक उकळी काढून घ्यायची. पाहू शकता, वा किती छान बनलेली आहे. कोथिंबीर घालायची आणि तयार आहे आपली आता ही मस्त गावरान पद्धतीची शेवग्याच्या शेंगाची भाजी. एकदा नक्की बनवून पहा, सर्वजण खूप आवडीने खातील आणि तुमचं कौतुकही करतील. तर सर्व करण्यासाठी तयार आहे आपल्या हा शेवग्याची रस्सा भाजी. मस्त अशी मस्त बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची, पापड, कांदा, मिरची आणि आपली शेवग्याची भाजी. आहा, जबरदस्त झाली. वा, खूपच छान बनली, पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा आणि जर बनवली तर कशी वाटली भाजी मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.